पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील सात गावं सध्या चर्चेत आहेत, कारण प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळ. सरकार ड्रोन सर्वे करतंय, पण गावकऱ्यांनी ठामपणे विरोधाचा झेंडा उभारलाय. शनिवार 3 मे 2025 रोजी कुंभारवळण गावात आंदोलक शेतकरी आणि पोलिसांमध्ये तुफान झटापट झाली. दगडफेक, लाठीचार्ज, अश्रुधुरांच्या नळकांड्या आणि या सगळ्यात एका महिलेचा मृत्यू. नेमकं काय घडलं? शेतकरी का लढतायत? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. पुरंदर तालुक्यातील सात गावं कुंभारवळण, एकलहरे, मावडी, वनपुरी, खानवडी, मुंजवडी आणि पिसे यांनी एकच भूमिका घेतली आहे. विमानतळ नको, आमची जमीन आम्हाला परत द्या. गावकऱ्यांचं म्हणणं फक्त एकच आहे, ही जमीन फक्त माती नाही तर त्यांच्या पिढ्यांचा वारसा आहे. सीताफळ, पेरू, वाटाणा, अंजीर यांसारख्या फळपिकांसाठी पुरंदरची शेती देशभर प्रसिद्ध आहे. खुद्द पंतप्रधानांनी याचा गौरव केलाय. पण आता हीच शेती विमानतळासाठी घेतली जाणार आणि शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय, आमच्या पुढच्या पिढीचं काय, आम्ही कुठे जायचं? कुंभारवळणच्या सरपंच मंजुषा गायकवाड यांनी बीबीसी मराठीशी बोलताना सांगितलं, आम्हाला विमानतळ नको, आमच्या जमिनी आम्हाला सोडायच्या नाहीत, प्रशासनाने आम्हाला फसवलं. शुक्रवारी त्यांनी सर्वे थांबवतो असं सांगितलं, पण रात्री ड्रोन उडवले. गावकरी घाबरले. शनिवारी सकाळी पुन्हा पोलीस बंदोबस्त आणि ड्रोन सर्वे सुरू झालं. यावेळी गावकऱ्यांनी पशुधन आणि बैलगाड्या घेऊन रस्त्यावर ठाण मांडलं. त्यांचा उद्देश सर्वे थांबवणं शांततेत. पुण्याचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं, 2 मे पासून ड्रोन सर्वे सुरू होतं, पण गावकऱ्यांनी सर्वेक्षणाचं साहित्य तोडलं, सरकारी कामात अडथळा आणला. 3 मे रोजी एका महिलेच्या मृत्यूच्या बातमीनंतर गावकरी भावनिक झाले आणि त्यांनी पोलिसांवर दगडफेक केली. यात 5 पोलीस आणि 20 अंमलदार जखमी झाले. 2 पोलीस गाड्यांचं नुकसान झालं. त्यांनी असाही दावा केला की गावकऱ्यांनी पोलिसांवर हल्ला करण्यासाठी बैलगाड्या आणल्या होत्या, पण गावकऱ्यांचं म्हणणं वेगळंच आहे. मंजुषा गायकवाड म्हणाल्या, पोलिसांनी आधी लाठीचार्ज केला, महिलांना धक्काबुक्की केली. आम्ही शांततेत आंदोलन करत होतो, पण पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. बैलगाडी चालकाला इतकं मारलं की त्याच्या कानाला 60 टाके पडले. सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत लक्ष्मी शंकर यांनीही पोलिसांचा बैलगाडीचा दावा फेटाळला. ते म्हणाले, बैलगाड्या रस्ता अडवण्यासाठी होत्या, पोलिसांना मारण्यासाठी नाही. एक बैलगाडी बैल घाबरल्याने बाजूला गेली आणि दुर्दैवाने काही महिला जखमी झाल्या. या आंदोलनात एका 87 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला आणि यावरूनही वाद निर्माण झाला. पोलिसांचं म्हणणं आहे की त्या महिलेची तब्येत 2 आठवड्यांपासून खराब होती आणि त्या आंदोलनात सहभागी नव्हत्या. पण सरपंच मंजुषा गायकवाड यांनी सांगितलं की महिला आपली शेती जाण्याच्या भीतीने धास्तावली होती. श्रीकांत लक्ष्मीशंकर यांनी तर आणखी एका व्यक्तीच्या मृत्यूचा दावा केला, जी ड्रोन सर्वेमुळे घाबरली आणि हृदयविकाराने मरण पावली. पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी संयमाची भूमिका घेतली. ते म्हणाले, पुण्याला विमानतळाची गरज आहे, पण आक्रमकपणे कारवाई करू नका.
सर्वे थांबवा, सामोपचाराने मार्ग काढू. त्यांनी मृत महिलेला श्रद्धांजली वाहिली आणि प्रशासनाला संवेदनशीलपणे वागण्यास सांगितलं. दुसरीकडे खासदार सुप्रिया सुळे यांनी सरकारवर टीका केली. त्या म्हणाल्या, नागरिकांवर बळाचा वापर करणं दुःखद आहे. शेतकऱ्यांच्या भावना समजून घ्या. ही घटना अस्वस्थ करणारी आहे. त्यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये मुख्यमंत्री कार्यालय, अजित पवार आणि पुणे प्रशासनाला टॅग करत सरकारला संवेदनशीलतेने हा विषय हाताळण्याचं आवाहन केलं. पुरंदरच्या शेतकऱ्यांचा हा लढा फक्त जमिनीचा नाही, तर त्यांच्या अस्तित्वाचा आहे. त्यांची शेती, त्यांचं गाव, त्यांचं भविष्य सगळं पणाला लागलंय. विमानतळामुळे पुण्याच्या विकासाला चालना मिळेल हे खरं, पण यासाठी शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त करणं कितपत योग्य? गावकऱ्यांचा प्रश्न ऐकला जाणार का, की ड्रोनच्या गर्जनेत त्यांचा आवाज दडपला जाणार? हा वाद आता राजकीय आणि सामाजिक पातळीवर पेटलाय. शेतकऱ्यांनी आपली जमीन सोडणार नाही असा निर्धार केलाय. सरकार सामोपचाराचा मार्ग शोधणार का, की हा संघर्ष आणखी तीव्र होणार? एक गोष्ट मात्र नक्की, पुरंदरच्या मातीचा हा लढा आता सगळ्यांच्या नजरेत आलाय. तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांचा विरोध योग्य आहे की विमानतळासाठी त्यांनी जमीन द्यावी? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.